पोंभुर्णा तालुक्यातील डोंगरहळदी टुकुम परिसरात आपण आहो. आपण पाहू शकता अतिवृष्टीमुळे धान झोपलेला आहे आणि धानाला कोंब सुद्धा फुटलेला आहे. सरकारने अद्याप मदत जाहीर केली असूनही स- अद्यापपर्यंत शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचलेली नाही आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी अ, बुरांडे कुटुंबीय आहे, त्यांची शेती आहे. काकू, काय सांगाल तुमचं परिस्थिती आणि धान झोपलेलं आहे, काय सांगाल त्याच्याबद्दल?
आता का सांगून जी, एवढं आता धानाची नुकसान झाली तरी कोणी अजून येऊन पाहत नाही आहेत. इतके दिवस झाले तरी ते धान वापून चालले पूर्ण, तरी पण कोणाच्या कोणी येऊन पाहत नाही नुकसान झाली किंवा नाही झाली, कोणी काही अ, करतच नाही. तर आम्ही कापतही होतो ना बरं, आता एवढा कापलो ना आम्ही, आता हा कापण्याच्या लायकीचाच नाही, आता राहू दे म्हणलो ना, आता का करून कापून आता.
अ, तुम्हाला खर्च किती आला इथं?
आम्हाला खर्च बहुत आला, आता पन्नास एक हजार रुपये खर्च आले ना, धान, शेती, पराठी, तुडी, पन्नास साठ हजार रुपये आला आम्हाला खर्च.
अ, सरकारकडून काही मदत जाहीर?
काही मदत नाही. आम्ही सगळं आता आपल्या त्याच्यानं कर्ज वगैरे काढून केलो ना आता एवढा.
अच्छा, आपल्यासोबत अ, काही व्यक्ती आहे. अ, काकाजी, काय सांगाल तुम्ही?
<coughs> आता का सांगायचं, आता असं व्हायचं असं आता निसर्गाचा नाही का. आता
कधी जाते कधी आता येते, आता का आता शेती माल, आता शेती आता लक्ष्मी म्हणल्यानंतर कधी जाणार आहे कधी येणार आहे. आता आम्ही आता असं चालत असो, पण आता जर भेटायची असेल तर कोण देतील, नाही तर नाही देतील आता सरकार आता. पण आता आमचं काम आता शेतीचा करतच राहायचा आता आम्ही. <laughs>
अ, पोंभुर्णा तालुक्यामध्ये सर्वे चालू आहे. श- अ, काही अ, अधिकारी आणि पदाधिकारी अ, शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन अ, शेतीची पाहणी करताय. तुमच्या परिसरात आलेत का?
नाही आले.
आमच्या पथात अजून कोणी नाही आले. दहा दिवस झाले लोक धान कापाचे आहे, वाट पाहत आहे का पडलेले पाणी करतील कोणी म्हणून, पण अजून आम्ही ह्या एरियामध्ये कोणी कोणी नाही, पण कोणी हा
बोर्ड लावलेत, नोटीसवर बोर्ड लावले आहे. सहा तारखेपासून आम्ही मोका चौकशी करू म्हणून, पण अजून कोणी आले नाही.
अजून कोणी आले? हा कापून व्हायचा येणार बरी आता हा नाही का येतील म्हणून आम्ही चार दिवस ठेवलो आणि पुन्हा हे अर्धा कापलो आणि अर्धा आता हा वापून गेला म्हणून राह म्हणलो, पण कोणी सुद्धा आले नाही.
नोटीस काढली आहे, मोका चौकशी जाऊन शेतकऱ्याच्या बांधावर मोका चौकशी करायचा म्हणून. पण मी एक दिवस विचारलो चपरासी, तोच म्हणे कागदा घरी आणून देऊन टाक म्हणे, कोणी येत नाही म्हणे.
तरी मी यांना म्हणलं फोटो तरी काढून ठेवा कमीत कमी म्हणलो, पण आम्ही फोटो बिटो नाही काढून ठेवलो. का करायचा काढून, आता भेटतच नाही कोणती मदत, तर का फोटो काढून ठेवून का करायचा आहे?
डायरेक्ट घरी कागदा आणून दे म्हणताय.
हम्म. फोटो नाही काढून ठेवलो आम्ही.
आपण पाहू शकता कुटुंबियांनी आपली व्यथा मांडलेली आहे. पोंभुर्णा तालुक्यामध्ये अधिकारी आणि काही पदाधिकारी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन चौकशी करत आहे, मात्र डोंगरहळदी परिसरात अद्यापही कोणतेही अधिकारी किंवा व्यक्ती आलेले नाही असं कुटुंबियांनी सांगितलेलं आहे. अ, Bhairav Diwase, Aadhar news network, Chandrapur.